नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि थंडी पडलेली आहे, तर आता आपल्याला छान असं काहीतरी थंड शरीराला पौष्टिक असं काहीतरी मिळण्यासाठी आपण एक छान असा पदार्थ बनवत आहोत, तो पण च्यवनप्राश. तर याच्यामध्ये जवळजवळ 20 एक गोष्टी आपल्या याच्यात च्यवनप्राशमध्ये जाणार आहेत. तर त्या काय काय आहे, आता आवळे बाजारामध्ये छान आलेले आहेत, तर मस्त आपण आवळ्यापासून आता च्यवनप्राश बनवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, इथे आवळे वेळ जाऊ नये म्हणून आवळे एक शिटी काढून उकडून घेतले, किंवा तुम्ही चाळणीवर पण वाफवून घेऊ शकता. हे मी असे आवळे छान असे उकडलेले आहेत, बघा तुम्ही छान असे, हे बघा. आता काय करायचं, हे आपल्याला छान असे हे करून घ्यायचे आहेत. याचे सगळी हे काढून आपल्याला छान याचा गर करून घ्यायचा आहे. पाणी याच्यात अजिबात या कुठल्याही वस्तूमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे छान आपल्याला याची बी काढून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि इथे मी ओली हळद घेतलेली आहे, तर या हळदीचा थोडासा तुकडा कापून त्या याच्यामध्येच आपण आवळ्यामध्येच वाटून घेणार आहोत ओली हळद. आणि त्याच्यानंतर इथे आपल्या आहे, इथे थोडीशी मी तुळस घेतलेली आहे, तर ती तुळस पण आपल्याला त्याच्यामध्ये वाटून घ्यायची आहे. कुठेही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. इथे गूळ घेतला आहे चवीनुसार. त्याच्यानंतर इथे मी दालचिनीची पावडर घेतलेली आहे, दालचिनीची पावडर आहे. त्याच्यानंतर सुंठ पावडर आहे, नंतर अश्वगंधा पावडर आहे, नंतर ज्येष्ठमध आहे. बघा सगळे छान घटक आहे. ज्येष्ठमध आहे हे. त्याच्यानंतर ही लेंडी पिपरी म्हणून मिळतं आयुर्वेदिक दुकानामध्ये, ती लेंडी पिपरी पावडर आहे, पिपलीची पावडर आहे. इथे बडीशेप आहे. त्याच्यानंतर इथे जिरा आहे. आणि इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत, जवळजवळ 10 एक लवंगा घेतलेल्या आहे आणि काळी मिरीची पूड घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरमधून काढावं लागणार. बाकीच्याची तर पूड आहे, बडीशेप, नंतर लवंग आणि काळी मिरी, जिरं आणि हे तेजपान घेतलेलं आहे. 2 तेजपानं घेतलेले आहे. हे पण आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटावं लागेल. बाकीची आपल्याकडे पावडर आहेच आहे. आणि इथे मी खारीकची पावडर घेतलेली आहे. इथे जर तुमच्याकडे खारीकची पावडर नसेल तर तुम्ही ओला खजूर पण घेऊ शकता. तर इथे आपलं सगळं साहित्य सांगून झालेलं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, ही मी प्रथम आता हे जे आहे की नाही हे सोलून त्याची पेस्ट करते. त्याच्यात थोडी हळद, तुळस टाकते आणि लवंग आणि बडीशेप, जिरं, काळी मिरी याची पूड मी करून घेते. तेजपानं पण त्याच्यामध्ये, म्हणजे सुकं एक वाटण करून घ्यायचं की जे सुकं वाटणामध्ये आपलं काय जाईल की लवंग आणि काळी मिरी, तेजपान, जिरं, बडीशेप हे सगळं आपल्या सुकं वाटणामध्ये भाजायचं नाही आहे. मी भाजून बोलले पण भाजायचं नाही, कच्चंच आपल्याला सुकं वाटण तयार करायचं आहे. आणि ते नंतर तुम्ही चाळून घेतलं तरी चालेल, कारण मग ते तोंडात येतं ना. आणि दुसरं वाटण आपल्याला करायचं की हे सगळं सोलून त्याच्यानंतर आंबी हळद आणि आपली तुळस हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं तयारी करून घेते.
तर हे बघा, मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे, पण हे आपल्याला चाळून घ्यायची गरज आहे, कारण याच्यात थोडे थोडे कण राहिलेले आहे, त्याच्यामुळे ते चाळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी याच्यामध्ये ओवा सांगायची राहिली होती, तर ओवा पण आपल्याला एक एक चमचा, ओवा पण एक चमचा घालायचा आहे. मी हे सगळं एक एक चमचा घेतलेला आहे आणि ओवासुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर ओवा पण आपल्याला छान त्याचा सुगंध येणार आहे. तर हे मी चाळून घेते सगळं. तर हे बघा, आवळे पण मी छान असे हे करून घेतलेले आहे, खापा करून त्याच्यातच एक ओली हळद टाकलेली आहे, थोडासा तुकडा. आणि मी सांगायची विसरले की आपले जवळजवळ 11 ते 12 आवळे होते, तर तेवढ्यापासूनच आपण च्यवनप्राश करणार आहोत. त्याच्यात मी हळदीचे तुकडे टाकलेले आहे छोटे, आणि ही इथे मी पावडर पण चाळून घेतलेली आहे मस्तपैकी, त्याचा सुगंध खूप छान येतो. तर आता हे मी वाटून घेते, याच्यातच आपल्याला तुळस पण घालायची आहे. तर मी हे सगळं वाटून घेते. बघा, आता आपली छान पेस्ट तयार झालेली आहे. मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर काय झालं माहिती आहे, आपलं ओली हळद घातल्यामुळे त्याला पिवळा कलर आलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण तुळशीची पानं घातलेली आहे त्याच्यात वाटून, त्याच्यामुळे त्याला हिरवा पिवळा असा कलर आलेला आहे. तर आता आपण थोडंसं तूप घालूया. आणि ही छान आपला आता आवळ्याचा गर जो आपण वाटून घेतलेला आहे तो आपल्याला याच्यात परतायचा आहे. आपण याच्यात भरपूर काय काय घातलेलं आहे, भरपूर असं म्हणजे जवळजवळ 20 एक आयटम आपण याच्यामध्ये रेसिपीमध्ये घातलेले आहेत. आणि मस्त असा आपला छान असा च्यवनप्राश तयार होणार आहे. हे छान एक 5 मिनिटं आपल्याला छान असं परतून घ्यायचंय तुपामध्ये. आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा, खूप छान ही पौष्टिक रेसिपी आहे. आपण याच्यात साखरेचा वापर नाही करणार आहोत, गुळाचा वापर करतोय. तुमच्याकडे काळा गूळ असेल तरी तो घातला तरी चालेल, माझ्याकडे पण आहे, पण एवढा काळा नव्हता माझ्याकडे गूळ. हे छान आपण तुपामध्ये परतलेलं आहे. एक 5 मिनिटं आपले छान असं हलवून झालेलं आहे. आता याच्यात आपण गूळ घालूया. चवीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यात अजिबात कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे ते छान टिकतो.
अजून याच्यामध्ये आपल्याला शेवटला केसर घालायचं आहे, त्याच्यानंतर मध घालायचं आहे आपल्याला. हे पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचं आहे. मग एक एक पदार्थ आपण त्याच्यामध्ये घालूया. आता आपला गूळ छान असा वितळलाय बघा, किती त्याला छान शायनिंग मस्त आलेली आहे. तुम्ही अगदी काळा गूळ मिळतो तो जरी घातला तर एकदम छान असा डार्क काळा कलर आला असता. आता याच्यात आपण घालूया खारीक पावडर. खारीक पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओला खजूर घ्या. आता आपण जे काही साहित्य दाखवलं होतं ते सगळं आपल्याला एक एक करून घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत सुंठ पावडर. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर आलं किसून घातलं किंवा वाटून घातलं तरी चालेल. आता आपण घालूया याच्यात पिपळी पावडर. याने शरीराचा थकवा वगैरे कमी होतो, म्हणून च्यवनप्राश खाणं खूप गरजेचं आहे. सकाळी उठून एक चमचाभर खा, संध्याकाळी खा. आपण बडीशेप घातलेले आहे, पिपली घातलेली आहे, अश्वगंधा घातलेला आहे, ओली हळद घातलेली आहे, त्याच्यानंतर आपण जिरा घातलेला आहे, गूळ घातलेला आहे, सुंठ पावडर आहे आपल्याकडे. नंतर ज्येष्ठमध, ज्येष्ठमध तर सर्दीवर खूप छान असतं, त्यामुळे ज्येष्ठमध पण नक्की घाला. आता आपल्याला सगळ्या पावडरी घातलेल्या आहेत. याच्यात आपण बदाम पावडर घातली तरी चालेल, बदाम अक्रोडची पावडर घातली तरी चालेल. हे सगळं छान आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्यात थोडंसं आणखीन आपण तूप घालूया. पहिला आपण 3 ते 4 चमचे घातले होते, आता थोडंसं घालायचं आहे आपल्याला तूप. अजून आपल्याला केशर वगैरे घालायचं आहे. छान हलवून घेऊया मस्त. आहा, किती सुंदर कलर आलाय बघा. तुम्ही याच्यात बदामाची अक्रोडची पावडर घातली तरी चालेल.
थोडीशी आपण वेलची पूड पण घालायची आहे, नंतर केशर घालायचं आहे, मध घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आपण याच्यात तुळस पण घातलेली आहे. आता हे छान होऊन द्यायचं, आणखी हलवत राहायचं, नाही तर खाली जळेल. अजिबात म्हणजे हे करायचं नाहीये, सतत ढवळत राहायचं याला, नाहीतर खाली लागू शकते. आपण जो वाटलेला मसाला आहे तो पण घालायचा राहिलेला आहे. लवंग, काळी मिरी वगैरे आपण जो काही वाटलं होतं ते पण आपण घालतो याच्यामध्ये. ओवा बघा किती असे पौष्टिक घटक याच्यामध्ये पडलेले आहेत. हा एक चमचा सकाळी उठून खाल्लं तर तुम्हाला काही एक औषध घ्यायची गरज लागणार नाही. हे छान अजून आपलं होऊन द्यायचं. बघा किती छान झालेलं आहे आपलं. अजून आपण थोडा वेळ होऊन देऊया. मी बदामाची पावडर करायला विसरले. तुम्ही जर तुम्हाला हवं असं तुम्ही करणार असेल तर बदाम आणि अक्रोडची पावडर छान अशी करून याच्यामध्ये घालू शकता. हे बघा आता छान आपलं होतच आलेलं आहे. आता आपलं मी बोलता बोलता मगाशी आता हे केलंय, बदामाची पूड केली, ती बदामाची पूड पण मी याच्यामध्ये घालते. त्याच्यानंतर आपली वेलची पूड घालायची आहे. वेलची आणि आता मी जायफळ पण थोडंसं घालते, जायफळ पण घातलेलं आहे थोडं किसून. आणि आपल्याकडे हे आहे गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या पण घालते मी. आणि केशर पण आपल्याला घालायचं आहे. झाले की नाही पौष्टिक आपलं आणखीन. हा काय सुगंध सुटलाय. अक्रोड असतील तर अक्रोडाची पूड पण तुम्ही करू शकता. जवळजवळ याच्यात 25 एक घटक पडलेले आहेत. किती पौष्टिक आहे बघा तुम्ही च्यवनप्राश. तर आता आपला हा च्यवनप्राश तयार आहे. काय करायचं आता, थोडासा थंड झाला नाही बघा किती छान झालेला आहे बघा आपला. तर थोडासा थंड झाला की आपल्याला याच्यामध्ये मध घालायचं आहे थोडंसं. त्याला जरा 5-1 मिनिटं थंड होऊन देऊया, कारण गरम याच्यामध्ये मध घालत नाही. तर जरा थंड झाला की आपण याच्यात मध घालणार आहोत थोडंसं. हे आता थोडंसं कोमट आहे तर थोडंसं आपण काळं मीठ घालूया चवीनुसार, आणि थोडंसं साधं घालायचं, जास्त नाही. आणि हे छान हलवून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता एक 2-3 मिनिटांनी आपल्याला मध पण याच्यामध्ये घालायचं आहे. तर आपण हे आता छान आता थंड होऊन देऊया, 5 मिनिटं वाट बघूया आणि मग मध घालून घेऊया. छान थंड झालेलं आहे, आपण थोडंसं मध घालायचं आहे, एक 2-3 चमचे आपल्याला मध घालायचं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आपल्याला.
आपण काळं मीठ घातलंय, थोडंसं साधं मीठ घातलं, किंचित मध घातलंय. आता बघा किती आपला सुंदर असा आवळ्याचा च्यवनप्राश तयार झालेला आहे. जर याची रेसिपी बघायची असेल तर नक्की स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन याची रेसिपी बघा. खूप पौष्टिक असा आवळ्याचा च्यवनप्राश घरच्या घरी केलेला आहे. बाहेरून बाजारातून आणण्यापेक्षा आपण आपल्या घरच्या घरी केलेला कितीही छान असतो. तर आणि याच्यात इतके जवळजवळ 25 ते 26 घटक याच्यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की पहा. आणि आता आवळे बाजारात भरपूर आलेले आहे, ओली हळद आहे, तर नक्की तुम्ही हा च्यवनप्राश करून बघा. अगदी डायबिटीज, BP, हृदयाचे काही एक आजार असतील तर ह्या सर्दी खोकला याच्यासाठी अगदी उत्तम हा च्यवनप्राश बनलेला आहे. तर नक्की तुम्ही याची रेसिपी बघा, कशी झाली ते मला सांगा. आणि नक्की एकदम मी खाऊन बघितलेला आहे, खूपच सुंदर झालेला आहे च्यवनप्राश. तर तुम्ही पण नक्की करा. बाय बाय, धन्यवाद.